पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबईतून हत्या करून फरार झालेल्या आरोपीला गुन्हे शाखेने अटक केली. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेने खुनाचा गुन्हा उघड केला असून आरोपीला अटक केली. तांत्रिक विश्लेषण, गोपनीय माहिती आणि बारकाईच्या तपासाच्या आधारे पोलिसांनी अवघ्या काही दिवसात आरोपीचा शोध घेत त्याला अटक केली. नेरूळ परिसरात एका अज्ञात व्यक्तीची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील मृत व्यक्तीची ओळख कबीर कसम हुसेन शेख, वय 43, राहणार मानखुर्द अशी पटली. तर अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव रघु तबर मंडल, वय 27 असे आहे. मृत आणि आरोपी यांच्यात पूर्वीपासून ओळख होती. आर्थिक व्यवहार तसेच वैयक्तिक कारणावरून दोघांमध्ये वाद निर्माण झाला. या वादाचे रूपांतर तीव्र भांडणात झाले आणि त्यातून आरोपीने निर्घृणपणे कबीर शेख याची हत्या केली. घटनेनंतर आरोपी फरार झाला होता. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी CCTV footage, mobile, तांत्रिक विश्लेषण आणि स्थानिक माहितीच्या आधारे आरोपीचा माग काढत त्याला ताब्यात घेतले.